खेड शहर शिवसेनेचा खेडचा महाराजा गणेशोत्सवाची तयारी जोरदार सुरू झाली आहे. मुंबईतून खेडमध्ये श्रींची मूर्ती आणण्यात आली आहे. सहा सप्टेंबर रोजी शिवसेना नेते रामदासभाई कदम आणि दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली खेडच्या महाराजाचा भव्य आगमन सोहळा साजरा करण्यात येणार आहे. तरी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून मिरवणुकीला सुरुवात होईल आणि खांबतळे येथे खेडचा महाराजा विराजमान होणार आहे. गेल्या वर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहामध्ये सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आणि युवा सेनेचे पदाधिकारी, महिला आघाडी आणि युवती सेना तसेच सर्व तमाम शिवसैनिक आणि खेड शहरातील नागरिक या उत्सवामध्ये मोठ्या हिरिरीने सहभागी होऊन चांगल्या प्रकारे गणेशोत्सव साजरा करणार असल्याचं मत कुंदन सातपुते यांनी व्यक्त केलंय.
खेड शहर शिवसेना खेडचा महाराजा सार्वजनिक गणेशोत्सव सन्माननीय शिवसेना नेते रामदासभाई कदम आणि या दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली आपण या ठिकाणी गणेश उत्सव साजरा करतो. आणि या गणेश उत्सवाची सुरुवात आज आपण या ठिकाणी श्रीची मूर्ती या ठिकाणी आलेली आहे आणि सहा तारखेला याचा आगमन सोहळा छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून निघणार आहे आणि सात तारखेला खामतळे वाहनतळ येथे श्रीची मूर्ती विराजमान होणार आहे. गेल्या वर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहामध्ये सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, युवा सेनेचे पदाधिकारी, महिला आघाडीचे आणि युवती सेनेचे आणि सर्व तमाम शिवसैनिक आणि खेड शहरातील नागरिक या उत्सवामध्ये मोठ्या हिरिरीने भाग घेऊन हा उत्सव चांगल्या प्रकारे साजरा करणार आहेत.